आदरणीय ज्ञानेशजी बागुल साहेबांचा निरोप समारंभ आज आपणा सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. या गोड कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय अध्यक्ष सोनवणे साहेब, आदरणीय जालिंदरजी वाकचौरे साहेब, त्यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन झालंय. आदरणीय वसंतरावजी ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर साहेब, आदरणीय शांतारामजी संगारे साहेब, आदरणीय BG Vaidya advocate BG वैद्य साहेब, आदरणीय सर्व व्यासपीठ आणि उपस्थित सर्व जनसमुदाय, आदरणीय ज्ञानेशजी बागुल साहेबांचा आज निरोप समारंभ akole तालुका घेत असताना कभी खुशी कभी गम अशी अवस्था आमच्या सर्वांची झालेली आहे. आदरणीय बागुल साहेब, 7 वर्ष आपण या ठिकाणी या akole तालुक्यात या ठिकाणी काम केलं. मला आजही अंगावरती शहारे येतात. आज आपण सर्व वक्ते मंडळींनी या ठिकाणी त्यांचं अतिशय गोड कौतुक केलं. जल्लोषाच्या भरात सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन बागुल साहेबांकडे जात असताना आम्ही त्या ठिकाणी त्यांना कडी लावून कोंडून पण घेतलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांची लाईट पण ऑफ केलेली आहे, त्यांचा रस्ता रोको पण केलेला आहे. या सर्व परिस्थितीत आदरणीय ज्ञानेशजी बागुल साहेबांनी त्यांचं नाव त्यांच्या पालकांनी ठेवलेलं आहे ज्ञानेश्वर, ज्ञानेशजी, आणि निश्चितपणानं त्या नावाला ते पूरक आहेत. आदरणीय बागुल साहेब, त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी आंदोलन करायचो त्यावेळी ज्यावेळी बागुल साहेब त्या आंदोलनात आम्हाला सामोरे जायचे त्यावेळी आम्ही 50-60%, 70% आणि शेवटी 100% त्या ठिकाणी लूज होऊन जायचो. आदरणीय त्या काळात या ठिकाणी PSI त्यांच्या काळात 7-8 बदली झाले असतील, या ठिकाणचे BDO 5-10 बदली झाले असतील, परंतु बागुल साहेब 7 वर्ष आपण या ठिकाणी काम करत असताना आम्ही तुमच्याकडून एक निश्चितपणाने या ठिकाणी शिकलो. मी आज तेवढे उग्र आंदोलन या ठिकाणी करत नाही, ते फक्त बागुल साहेबांचं श्रेय आहे. ज्यावेळी अधिकारी पातळीवरती काम करत असताना अधिकारी तन मन धनानं त्या ठिकाणी जो सामान्य माणसाचं काम त्या ठिकाणी करत असतो त्यावेळी तो किती आत्मीयतेने त्या ठिकाणी काम करतो, या माळुंजकर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. आम्ही राजकारणी राजकारणाच्या ठिकाणी राजकारण त्या ठिकाणी करण्यासाठी राजकारण करतो, परंतु अधिकारी पातळीवरती काम करत असताना त्या ज्या आपण ज्या MSEB बोर्डात असेल किंवा वीज वितरण कंपनीमध्ये काम करत असताना तेथे न्याय देत असताना akole तालुक्यासारख्या डाव्या विचाराच्या तालुक्याला न्याय देत असताना आम्ही याआधी आम्हाला फक्त akole तालुक्यात आंदोलन आम्हाला आमच्या पूर्वीच्या पिढीने त्या ठिकाणी आठवतात. MSEB वरती जाणारा रुमणे मोर्चा आम्हाला आठवतो. त्या ठिकाणी आपण अतिशय म्हणजे त्याला शब्द फुटत नाही. बागुल साहेब आल्यानंतर ते आंदोलन त्या ठिकाणी हवेत विरले गेले. आम्ही सर्व लोकांनी त्यांनी काम केलं, कामाच्या माध्यमातून न्याय दिला, न्यायाच्या माध्यमातून सामान्य माणसाला अतिशय चांगल्या पद्धतीनं खुश करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी बागुल साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. म्हणून ते ज्या त्यांच्या मूळ त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांची बदली त्यांच्या स्वेच्छेने त्या ठिकाणी होते, त्याचा आनंद असताना akole तालुक्यातून त्यांचा निरोप समारंभ घेत असताना आम्हाला मनोमन दुःख होत आहे. आदरणीय बागुल साहेब, आपण आपल्या भावी आयुष्यासाठी शुभकामना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50% बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50% भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.